आज आपण उपवासाविषयी बोलणार आहोत आणि आज आपण एक दोन गोष्टीवरती मनन करणार. पहिली गोष्ट म्हणजे उपवास म्हणजे काय हे आपण समजून घेऊया आणि उपवास करत असताना काय काय अडथळे आहेत किंवा उपवास करत असताना कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आता पहिली गोष्ट आपण हे समजून घेऊया, उपवास म्हणजे नक्की काय. आता काही लोकांना तुम्ही विचारा उपवास म्हणजेच काय, तर ते सांगतील उपवास म्हणजे जेवण करायचं नाही, म्हणजे बरोबरच आहे. ओके, जेवण न करणे म्हणजे उपवास आहे असं त्यांना वाटतंय. काही लोकांना तुम्ही विचारा की उपवास म्हणजे काय, ते म्हणतील ठीक आहे, नेहमीच आम्ही जे जेवण करतो तर ते जेवण न करणे आणि त्याच्यापेक्षा बेस्ट असं जेवण करणे. म्हणजे बऱ्याच वेळेला उपवास असेल तर त्या दिवशी ही खिचडी, ती खिचडी, हे पदार्थ, ते पदार्थ, कॉफी, चहा दिवसभरामध्ये कितीतरी होतात. आणि म्हणजे लोक काय करतात, उपवासाच्या दिवशी जे नेहमी करतात जेवण घेतात ते स्किप करतात आणि त्यापेक्षा चांगलं जेवण स्वतःला देतात. म्हणजे त्या दिवशी उपवासाचा दिवस म्हणजे पोटासाठी एक मेजवानी आहे असं त्यांना वाटतंय. आणि मग बरेचसे लोक प्रश्न विचारतात, हे चालतंय का, ते चालतंय का उपवासाला? बायबलनुसार आपण पाहिलं तर उपवासाला काहीच चालत नाही. <laughs> ओके, आता उपवास या शब्दाचा अर्थ जर आपण समजून घेतला तर आपल्याला समजते की उपवास म्हणजे नक्की काय. उप आणि वास, उप म्हणजे जवळ किंवा उप म्हणजे नजीक आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे याला उपवास असं म्हणतात. बऱ्याच वेळा लोकांना वाटते की उपवास म्हणजेच काय, तर आपण जे जेवण करतो सकाळचं, दुपारचं, संध्याकाळचं ते स्किप करणं, ते न घेणं म्हणजेच उपवास आहे. परंतु उपवासाची व्याख्या एवढीच नाहीये की आपण आपल्या जेवणापासून, भोजनापासून, अन्नापासून दूर राहणं, तर परमेश्वराच्या जवळ जाणं ही खरी व्याख्या आहे. एखादा व्यक्ती उपवास करत असेल, दिवसभरामध्ये तो जेवण करत नसेल, 2-3 दिवस जेवण करत नसेल आणि तो म्हणत असेल मी उपवास करतो, पण त्या दरम्यान जर समजा तो वेळ काढून देवाजवळ जर जात नसेल तर त्या उपवासाला काही अर्थ नाही. उपवास म्हणजे च्या जवळ राहणे, देवाच्या जवळ राहणे याला उपवास म्हणतात. किंवा उपवासाला मी असं सोपं करून समजावून सांगू शकतो. उपवास म्हणजेच काय, तर मला असं वाटतं का भिंगाप्रमाणे एक भिंग असते, तर आपण भिंग काय करतो, सूर्यप्रकाशामध्ये ज्यावेळेस ते आपण भिंग नेतो तर सर्व सूर्यप्रकाशाचे किरण एका ठिकाणी एकटवतात आणि तिथं खाली एखादा पेपर असेल, कचरा असेल तर जळतो. उपवास म्हणजेच काय, तर आपलं सगळं लक्ष एका ठिकाणी केंद्रित करणं आणि ते आहे देवावरती केंद्रित करणं. उपवास म्हणजेच काय, तर सर्व गोष्टी ज्या आपल्याला विचलित करतात त्यांना थोडा वेळ पॉज देणं, विराम देणं आणि सगळी वेळ काढून देवाच्या चरणापाशी बसणं, त्याला उपवास म्हणतात. मग फक्त मी जेवण केलं नाही म्हणजेच उपवास होईल का, नाहीये. तर मी समजा जेवण करत नाही परंतु मोबाईलवरती बघत बसतोय, काहीतरी टीव्ही पाहत बसतोय, काहीतरी इकडे तिकडे कामं करतोय आणि नुसतं जेवण करत नाही, त्याला उपवास म्हणता येत नाही. तर उपवास म्हणजे अन्नाबरोबर बाकीच्या गोष्टी देखील नाही म्हणणे त्या गोष्टींना आणि पूर्ण वेळ देवाच्या सानिध्यात बसणे याला उपवास असं म्हणतात. पण पवित्र शास्त्र आपल्याला सांगते की या उपवासाच्या वेळेला तुम्ही ठरवायचं आहे.
की तो तुम्ही कसा करणार, कसा करणार म्हणजे किती दिवसाचा करणार. कारण की बघा, एखादा व्यक्ती जर 4 दिवस उपवास करत असेल त्याला तो जमतो. काही लोक 40 दिवस उपवास करतात, काही लोकांना एक दिवसाचं जमेल. उपवास म्हणजे काय समजल्यानंतर आपण ठरवायचं की तो किती दिवस करायचा. आता पवित्र शास्त्र काय सांगते, आपण एक शास्त्र बघा वाचूया. चला काढा माझ्याबरोबर. निर्गमचं पुस्तक याचा 34 अध्याय आणि वचन 28. निर्गमच्या पुस्तकामध्ये तिथे मोशे नावाच्या एका सेवकाची माहिती दिलेली आहे आणि तिथं म्हटलेलं आहे की तो सिनाय नावाच्या पर्वतावरती गेला आणि देव त्याला 10 आज्ञा देणार होता, त्या पाट्या देणार होता, ज्या पाट्यावरती 10 आज्ञा लिहिलेल्या होत्या. आणि पवित्र शास्त्र इथं स्पष्टपणे सांगतं 40 दिवस व 40 रात्री होता, त्याने भाकर खाल्ली नाही आणि पाणीही प्याला नाही. म्हणजे किती स्ट्रॉंग असणार कल्पना करा, मोशे किती स्ट्रॉंग असणार आहे फिजिकली की 40 दिवस त्याने भाकर खाल्ली नाही आणि त्याने पाणी प्यायलं. मला वाटतं दिवसभरात 40 मिनिटात पाणी प्यायलं नाही की आपण पाण्याकडे पळतो. ओके, पाणी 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 करतो. आणि काही लोकांना तर भूक अगदी आवरतच नाही, भूक लागली की मग काही करा आणि त्यांना खायला पाहिजे. परंतु मोशेची शक्ती तुम्ही बघा, शारीरिकरित्या किती स्ट्रॉंग होता. इतक्या दिवस त्याने उपवास केला आणि बायबल सांगतं त्याने भाकर खाल्ली नाही आणि पाणी पिले. म्हणजेच सर्व गोष्टीचा, सर्व अन्नपदार्थाचा त्याने पूर्ण त्याग केला आणि त्याचं सर्व लक्ष देवावरती केंद्रित होतं. आता आपण मोशेबरोबर आपली तुलना करू शकत नाही, मी सांगितलंय, कारण की उपवास असा याचा अर्थ मी सांगितलं देवाजवळ जाणे. पण जर आपण मोशेबरोबर आपली तुलना करायला गेलो, 40 दिवस 50 दिवस करायला गेलो, कदाचित उपरवास होईल. उपरवास म्हणजे देवाबरोबर जावं लागेल आपल्याला, कदाचित तिकडे जावं लागेल. त्यामुळे कधी कधी संदेशाचा अर्थ घेताना पाळक साहेबांनी सांगितलं उपवास करा, मग सगळं उपवास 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 असं नाही. आता काही लोक काय करतात माहितीये का, संतुलित शिक्षण नसतंय. संतुलित शिक्षण म्हणजेच काय, काही जण इतके वेडे असतात, उपवास उपवास उपवास, सारखं उपवास, आणि मग त्यानंतर दुर्बलता येते, मग नंतर अशक्तपणा येतो, मग सलाईन लावलं होते, मग प्रार्थना करा, त्यांच्यासाठी परत प्रार्थना करा. जे उपवास प्रार्थना करतात त्यांच्यासाठी प्रार्थना विनंत्या करण्याची वेळ येते. मग तसं व्हायला नाही पाहिजे. तर आपण आपल्याला जे जमते, नियम नाहीये की तुम्ही 10 दिवस प्रार्थना करा, उपवास करा, 20 दिवस करा, 40 दिवस करा, हा काय असं कुठे लिहिलेला नियम नाही. पण उपवास मात्र करायचे, कारण की पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं प्रभू येशूने देखील उपवास केला. आणि त्यावेळी देखील मला सांगा, आता दोन मोठे उदाहरणं तुमच्या पुढे आहेत, अनेक उदाहरणं आहेत. दाविदाने देखील उपवास केला, अगदी पवित्र शास्त्रामध्ये हन्ना नावाच्या स्त्रीने उपवास केला. या सगळ्या लोकांनी उपवास केला असताना मला सांगा, या कालावधीमध्ये कोणी त्यांना खिचडी आणून दिली असणार का हो तिथे? मोशे गेला, मग यहोशवा म्हटला अरे आमचे पाळक साहेब वरती गेलेले, चला त्यांना खिचडीचा डब्बा आणून देऊया, काहीतरी खास लाडू देऊया, काहीतरी सरबत देऊया, असं काहीच झालं नाही. तिथं स्पष्ट लिहिलेलं आहे की प्लेन त्याने 40 दिवस 40 रात्र उपवास केला, भाकर खाल्ला नाही आणि पाणी पिलं नाही. सांगण्याचा अर्थ असा आहे की उपवास म्हणजे सर्व गोष्टीचा त्याग करून पूर्ण लक्ष देवाकडे केंद्रित करणं. मग कदाचित तुम्हाला एक दिवसाचं जमत असेल, एक दिवसाचं करा, 2 दिवसात जमत असेल 2 दिवसाचं करा, परंतु पवित्र शास्त्रांत उपवास आपण केला पाहिजे. बरं, मग आता इथे फार चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जो शास्त्रभाग आपण वाचला तिथं म्हटलंय उपवास करताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, लोकांना माहित आहे जेवण करायचं नाही, पाणी प्यायचं नाही, हे ठीक आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ढोंगीपणा. काय टाळलं पाहिजेत? ढोंगीपणा. कारण की प्रभू इथं सांगतात की ज्यावेळेस तुम्ही उपवास करता ढोंग्यासारखे उदास होऊ नका. तुमच्या चेहऱ्यावरती असे 12 वाजलेले आहेत किंवा चेहरा फार असा नाजूक झालेला आहे, तुम्ही दुःखी, मग लोक का हो, काय झालं? नाही उपवास करतोय. किती दिवस? नाही 20 दिवस झाले उपवास करतोय, 30 दिवस झाले उपवास करतोय. मग स्टेटसला उपवासाचा दुसरा दिवस, उपवासाचा 5वा दिवस, उपवासाचा 21वा दिवस, सगळ्या जगाला माहित होतंय की तुम्ही उपवास करता. पण पवित्र शास्त्र सांगतंय तुम्ही सगळ्या जगाला सांगतात, लोकांनी ऑलरेडी टाळ्या वाजवलेल्याच आहे तुमच्यासाठी. वा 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 ब्रदर, काय सिस्टर, काय छान उपवास करता, गॉड ब्लेस you. मग देव असं म्हणतो तुम्हाला प्रतिफळ मिळणार नाही. ऑलरेडी लोकांकडून तुम्ही टाळ्या घेतलेल्या आहेत, लोकांनी तुमची प्रशंसा केली आहे, आता माझ्याकडून तुम्हाला त्याचं प्रतिफळ मिळणार नाही. इथं लिहिलंय बघा, यासाठी की काय, मी पहिल्यापासून तुमच्यासाठी वाचतो 17 नंबरचं वचन. तुम्ही जेव्हा उपवास करता तेव्हा आपल्या डोक्याला तेल लावा आणि आपले तोंड धुवा. तेल लावायचं आणि तोंड धुवायचं काय? तेल लावलं म्हणजे केस वगैरे व्यवस्थित, तोंड धुवायचं म्हणजे जरा फ्रेशनेसपणा येतो. यासाठी की तुम्ही उपवास करताय लोकांना दिसू नये, तर तुमच्या गुप्त पित्याला दिसावे, मग तुमचा गुप्त पिता तुम्हाला प्रतिफळ देईल. उपवास करण्याच्या पाठीमागे माझा उद्देश आहे, माझ्या देवाने माझी प्रार्थना ऐकावी, माझ्या देवाने मला आशीर्वाद द्यावे, प्रतिफळ द्यावे. पण समजा मी लोकांना सांगत सुटलो आणि लोकांपुढे मला एक असं चित्र तयार करायचं, काय धार्मिक मी आहे, नाही नाही, मी किती धार्मिक आहे, मी किती देवाच्या जवळ जातो, मी किती बायबल वाचतो, मी किती प्रार्थना करतो, मी किती उपवास करतो, आणि जर मी स्वतःला हे प्रेझेंट करायला गेलो तर देवाचं वचन सांगते की तुम्हाला त्याचं ऑलरेडी लोकांकडून बक्षीस मिळालेलं आहे. आणि म्हणून खबरदारी घेणं गरजेचं आहे. याचा अर्थ कोणाला सांगायचं असं नाही, काय लक्षात घ्या, कोणाला सांगू नका असं नाहीये. जर तुम्ही पुरुष असाल तर बायकोला पहिले सांगा, कारण की रात्री तिने स्वयंपाक केला आणि ती म्हटला नाही आता रात्री माझा उपवास आहे, तर दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला उपवास धरावा लागेल. <laughs> ओके, किंवा भांडण होईल, म्हणजे त्यामुळे तुमच्या उपवासाचा तिथं काही फायदा तुम्हाला होणार. काही गोष्टी असतील, पाळकांना सांगा किंवा जवळचे मित्र असतील त्यांना सांगा, मी उपवासामध्ये माझ्यासाठी प्रार्थना करा. ठीक आहे, तेवढं चालेल. परंतु ज्यावेळेस आपण गाजावाजा करतो, सगळीकडे दिखावा करतो, उपवास आहे, उपवास आहे, उपवासच आहे, तर बायबल सांगतं सगळ्यात महत्वाची गोष्ट उपवास करताना टाळायची ती म्हणजे ढोंगीपणा. लोकांना कळू द्यायचं नाही. एक दोन जणांना ठीक आहे, जर महत्वाचं वाटलं, तुम्ही कोणाच्या घरी गेला आणि कोणी म्हटलं की ब्रदर या बसा जेवायला, तर त्यावेळेस तुम्ही सांगायचं की नाही ब्रदर माझा उपवास आहे, मी घेणार, तेवढं पुरेसं आहे. पण ज्यावेळेस आपण ढोंगीपणा करतो तर पवित्र शास्त्र सांगतं की तुमचं प्रतिफळ तुम्हाला प्राप्त झालंय. पहिली गोष्ट मी सांगितली, उपवास म्हणजेच काय हे समजून घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, उपवास करत असताना काही गोष्टी टाळायच्या आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ढोंगीपणा टाळायचा आहे.